ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
जेएसपीएम विद्यापीठाने पहिल्या पदवीदान समारंभाचे यशस्वी आयोजन करून एक ऐतिहासिक टप्पा गाठला. या भव्य सोहळ्याला विद्यापीठाच्या पहिल्या पदवीधर विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी चार सुवर्णपदक विजेत्यांना त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. या समारंभाला प्रमुख पाहुणे प्राचार्य अनिल सहस्रबुद्धे, अध्यक्ष, राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, अध्यक्ष, कार्यकारी समिती, राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद, अध्यक्ष, राष्ट्रीय मान्यता मंडळ, नवी दिल्ली, माजी अध्यक्ष, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली, तसेच प्राचार्य डॉक्टर तानाजी सावंत, संस्थापक सचिव, जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ, डॉक्टर रवी जोशी, अध्यक्ष, जेएसपीएम विद्यापीठ आणि प्राचार्य बी बी आहुजा, कुलगुरू, जेएसपीएम विद्यापीठ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी श्री विशाल चौधरी, निबंधक, जेएसपीएम विद्यापीठ, अधिसभा व शैक्षणिक परिषदेचे सदस्य डॉक्टर अजित तेठे, डॉक्टर दत्तात्रय भिसे, डीन प्रशासन डॉक्टर अनुराधा देशपांडे, परीक्षा नियंत्रक यांच्यासह सर्व विभागाचे डीन उपस्थित होते. तसेच डॉक्टर पी पी विटकर, माजी प्राचार्य, R S C O E, doctor S B Nimse, माजी कुलगुरू, लखनौ विद्यापीठ, डॉक्टर देवानंद शिंदे, माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर, डॉक्टर अनिल भोसले, संचालक, J S P M, J S P एमच्या वाघोली कॅम्पसचे संचालक डॉक्टर वसंत बुगडे या मान्यवरांची देखील उपस्थिती लाभली.
आहे, कसा अनुभव?
जे एस पी एम हे विद्यापीठ जरी नवीन असलं, म्हणजे तीन वर्ष झाली असतील, दोन हजार तेवीस ते आता पंचवीस, पण हे कॉलेजच्या रूपामध्ये तर दोन हजार एक पासूनच स्थापन झालेली संस्था आहे. तानाजी सावंत यांनी जेव्हा दोन हजार एक साली सुरुवात केली, एकशे पंचेचाळीस मुलांच्या बरोबर एक आठवड्याला कॉलेज सुरू झालं. आता एक वटवृक्षाच्या रूपामध्ये साठ हजार विद्यार्थी आणि अनेक चाळीस हजार जवळपास वेगवेगळ्या लोकांचे संबंध, ग्रॅज्युएट झालेले, असं सगळं बघितल्यावर एक कमिटमेंटनी कार्य केल्यावर कसं काही आपल्याला त्याच्यातनं सक्सेस मिळतो ह्याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. दुसरं, इनोव्हेशनची आम्ही नेहमी भूमिका मांडतो की आपल्याला इनोव्हेटिव्ह नेशन झालं पाहिजे, मग त्याला स्टार्टअप लोकांना सपोर्ट केला पाहिजे. मी आज सकाळीच पाहिलं की एक ग्रुप ऑफ सहा सात विद्यार्थी आले होते. त्यातला एक विद्यार्थी जो पहिल्या वर्षी असतानाच स्टार्टअप करून त्यांनी इन्कम जनरेशन सुरू केलं. एका जागेला फी भरतोय तो, दुसऱ्या जागेने पैसे कमाई करतोय. मग अशा रीतीने लोकांना सपोर्ट सिस्टम तयार केलेली असल्यामुळे पहिल्या या कॉन्व्होकेशन सेरेमनीमध्ये भाग घेताना पाच विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल दिलं गेलं आणि अनेक विद्यार्थ्यांना एम टेक डिग्री प्राप्त झाल्या. अंडर ग्रॅज्युएटच्या डिग्री अजूनही एक वर्षानंतर त्यांना मिळतील, कारण ते अजूनही चार वर्ष प्रोग्राम व्हायचा आहे, तीन वर्षाचे बी एस सी प्रोग्राम व्हायचा आहे. पण एकंदरीत जी संस्था सुरू झालेली आहे त्याचं चांगल्या रूपात रूपांतरण होऊन मला वाटतं की विद्यार्थ्यांना चांगलं योगदान मिळतंय. मग त्यांना एम्प्लॉयबिलिटी हो किंवा स्टार्टअप करण्यासाठी हो, प्रोत्साहन पण दिलं जातं आहे. म्हणून माझ्या अनेक अनेक विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा, शिक्षकांनाही शुभेच्छा, कारण शिक्षकांनी ह्या विद्यार्थ्यांना तयार केलेलं आहे आणि हे जेव्हा बाहेर जातील तेव्हा आपला एक ब्रँड घेऊन जातील आणि आपल्या देशाचा ध्वज आणि इन्स्टिट्यूटचा पण ध्वज जगभरावर फैलावायचं काम हे विद्यार्थी आज जे ग्रॅज्युएट झाले ते करतील, एवढं सांगून मी.
सर, तुम्ही बरेच वर्ष शिक्षण क्षेत्रात सेवारत आहात आणि आपला देश जो आहे तरुणांचा देश आहे, तरुणाईचा देश आहे. तरुणाईला चांगली चालना दिली तर काय घडतं हेही आपण बघितलं. वाईट चालना मिळाली तर नेपाळसारख्या गोष्टी होतात आणि अनेक देशांसारख्या होतात. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही मुलांना, विद्यार्थ्यांना काय संदेश?
आम्ही एक कार्यक्रम सुरू केला होता ए I C टीमध्ये असताना, हा उपक्रम की प्रत्येक विद्यार्थ्याला नवीन जेव्हा कॉलेजमध्ये येईल तेव्हा एक युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूचा प्रोग्राम, स्टुडंट इंडक्शन प्रोग्रामच्या नावाखाली, त्याच्यामध्ये फक्त शिक्षण घेऊन नोकरीसाठी नाही तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे. त्याचप्रमाणे आसपास आपल्या जी गावं आहेत किंवा झोपडपट्टी आहेत तिथल्या लोकांच्या समस्या समजून घेऊन त्यांना काय मदत करू शकतो. त्याचप्रमाणे देशाची उत्कृष्टता होण्यासाठी आपलं काय कॉन्ट्रीब्युशन पाहिजे, हे सगळं आणि अनेक चांगल्या चांगल्या व्यक्तींची वक्तव्याचं व्यवस्था केल्यावर विद्यार्थ्यांच्यामध्ये एक नवीन जोश निर्माण होतो. त्या जोशामध्ये मग ते विद्यार्थी आपापल्यामध्ये मैत्रीपूर्वक एक दुसऱ्यांना, कॉम्पिटिशन तर असतंच कॉलेजमध्ये, पण तरी कोलॅबरेटिव्ह अप्रोच सुरू करून त्यातनं त्यांनाही फायदा होतो, त्यांच्या घरालाही फायदा होतो, समाजाला फायदा होतो. आणि अखेर सर्वात मुख्य म्हणजे आपल्या आज प्रकृतीमध्ये जो विकृती आलेली आहे त्याला सरळ आणि सहजरित्या त्याच्याबरोबर मिळजुळून राहिल्याने कसं आपण पुढच्या अनेक हजारो वर्षापर्यंत टिकू शकू. नाहीतर असे आजकाल संकल्पना दिसते लोकांच्या समोर की वर्षानुवर्ष जे पोल्युशन वाढतंय किंवा कार्बन डायऑक्साईड जास्त वाढतोय आणि ऑक्सिजनचं सप्लाय कमी होत आहे, पाण्याची व्यवस्था कमी होते, तर असं वाटतं की एक पुढच्या चाळीस पन्नास वर्षात जग डुबून जाणार की काय. पण ह्या आजच्या युवा, तुम्ही जे सांगितलं की युथ आणि यौवन देश आहे आपला, तर ह्यांनी सरळ आणि नीटरित्याने आपली जोपासना केली तर फक्त आपल्याच देशाला उत्कृष्टता नाही तर पूर्ण जगाला एक <clears throat> दर्शन घडवून आणू शकू अशी आमच्याकडनं तयारी झाली पाहिजे.
I'm very happy today we are celebrating, or we are we just had to went through the procedure of first convocation of our first university. J S P M began its activities in two thousand one with a single college, one hundred fifty students and ten staff members. I was one of those ten staff members. I didn't realize that one day we would be, I would be leading a university, J S P M University, as a president. And today the dream has come. It's, now it is a reality that, uh, we have conducted the first convocation of the J S P M University. So there are a lot of mixed feelings are there, emotions are there, because we began our teaching life in Pune twenty-five years back. I've been working with the J S P M group, and in fact, uh, this is the twenty-fifth year of my working in the J S P M. I'm very happy to be part of a J S P M group all the time.
Sir, थोडंसं मराठीत विचारतो. आपला देश तरुणाईचा देश आहे.
हो.
आपल्या देशात भरपूर तरुणपणा भरपूर आहे आणि त्याला जर व्यवस्थित चालना शिक्षणाच्या माध्यमातून जर नाही मिळाली तर आपण आपल्यासमोर बघतोच आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये काय परिस्थिती येऊन बसते.
हो. हा.
तर काय संदेश द्याल अं, ह्या मुलांना ज्यांनी आत्ताच आपलं करिअर स्टार्ट केलंय?
जे एस पी एमच्या जेव्हा सुरुवात झाली तेव्हा सावंत सरांची एकच उद्देश होता की it is a student centric education. विद्यार्थी केंद्रबिंदू ठेवून आपण विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आपण काम करायचं, त्या पद्धतीने आम्हाला शिकवायचं, त्याला पद्धतीने त्याला पुढे आणायचं. आणि आज पंचवीस वर्षानंतर सुद्धा आजचा आपला धोरणा तोच आहे. आपण आता सक्षम झालो, जेएसपीएम फायनान्शियली सक्षम झाले, त्यामुळे इथून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांना सीड फंडिंग देण्याकरता, स्टार्टअप सुरू करण्याकरता आपण द्यायची हमी आज जेएसपीएम आपल्या पासआउट विद्यार्थ्यांना देतो. आता युथ मुवमेंट सगळीकडे सुरू आहे, आपण सगळं बघतो. त्यामुळे त्यांना काय लागणार आहे? माझ्या हातात डिग्री आल्यावर मला नोकरी मिळेल काय? तर नोकरीशिवाय मला दुसरे पर्याय आहे, मी नोकरी देऊ शकतो लोकांना, ही कॉन्फिडन्स जेएसपीएम आपल्या ग्रॅज्युएट स्टुडंट्सना देते देत आहे. आणि अजूनही सध्या आमच्याकडे हडपसर कॅम्पसला ऑलरेडी स्टार्टअप सुरू आहेत, were funded by J S P M group.
त्यामुळे आत्ताच्या सध्या मी सांगू शकतो की कुठलेही विद्यार्थी जेएसपीएम पास आउट झाला असेल तर त्यांना वाटत असेल तर मला मी मला स्टार्टअप करायचे, माझ्या डोक्यात विचार आहे, त्यामुळे त्यांनी आणि आणि मुख्य म्हणजे त्यांना स- परिश्रम करायची तयारी असेल तर जरूर जेएसपीएम त्याला फंडिंग देईल.
सर, एक विद्यार्थी तब अच्छा विद्यार्थी बनता है, देश के लिए वो असेट बनता है, जब उसके माँ बाप उसको ऐसे कॉलेज में भेजते हैं जहाँ से उसको विद्या के साथ साथ संस्कार भी मिले. तो ऐसे में आप उन माता पिताओं को क्या संदेश देना चाहते हैं जो अपने बच्चों को पढ़ाई के साथ साथ अच्छे संस्कार भी दें और वो जेएसपीएम में कैसे अवेलेबल?
वो जेएसपीएम से पहले से ही हमारा डिसिप्लिन है, एक नंबर is discipline. इसलिए हम माता पिताजी को इतने कॉन्फिडेंस है क्योंकि उनको मालूम है अगर हमारे बच्चे आज कॉलेज नहीं गया तो हमको पंद्रह मिनट के बाद कॉलेज से फोन आएगा कि आपका बच्चा हमारे यहाँ है नहीं. सो माता पिता को एक कॉन्फिडेंस रहता है कि हमारा बच्चा कॉलेज में इधर उधर नहीं जा रहे. दूसरी बात यह है कि आजकल जो बच्चे के इन्फ्लुएंस करने वाले मोबाइल्स है, वीडियो गेम्स है और अलग तरीके से जो फ्रेंडशिप सर्कल होता है ना, वो हम होने नहीं देते. कारण कैसे है, हमारे यहाँ तो जीएफएम सिस्टम है, तो जीएफएम ने हर दो हफ्ते में उसके साथ मीटिंग होती है और बच्चों को पूछता है आपका दोस्त कौन है, आपको माँ पिताजी क्या करते हैं, कैसे, एवरीथिंग, म्हणजे हाँ उसके बारे में सब जानकारी अपने फैकल्टी को रहता है. इसलिए उसकी दोस्त मंडली कैसी है वो भी हमको पता चलता है. उसके हिसाब से उसको हमने काउंसलिंग करके अगर हो गया तो वो कॉन्फिडेंस पालक को और माँ पिताजी को है, इसलिए ज्यादातर जेएसपीएम वो चाहते हैं माता पिता.